बोल. चंद्रकांत जोशी. आजची पूजा जी आहे ती अश्विन शुद्ध तृतीया, नवरात्राचा तिसरा दिवस, तीन ह्या आकड्याला धरून आणि आज गुरुवार असल्यामुळे गुरुवार हा दत्तात्रयांचा वार, त्यामुळे त्रयमूर्ती आणि त्रिगुणात्मक त्रयमूर्ती आपण म्हणतो, तसंच महालक्ष्मीलाही त्रिगुणात्मक आपण म्हणतो. या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून अनघा दत्त असं इथं स्वरूप ठेवलेलं आहे. अर्थात अनघा दत्त व्रत एक स्वतंत्र आणखीन एक वेगळी संकल्पना आहे, पण आजच्या याच्यामध्ये हे घेत असताना असा विचार आहे की उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय किंवा विलय ज्याला आपण म्हणतो, हे ब्रह्मा विष्णू महेश या त्रिगुणात्मक याने सत्व रजतम गुणांच्या अंगीकारलेल्या याच्यात सृष्टीची निर्मिती झाली. सृष्टीची निर्मिती ब्रह्मदेवाने केली, विष्णूनं पालन केलं आणि महेशानं म्हणजे शंकराने संहार केला. ही जर उत्पत्ती, स्थिती, विलयाची स्थिती असेल तर तशी त्रिगुणात्मक महालक्ष्मीचं स्वरूपसुद्धा असंच आहे की ते सत्व, रज आणि तम या तीन गुणांचं स्वरूप आहे की ज्याच्यामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये ते ज्ञान, संरक्षण आणि समृद्धी या तिन्हींचं ते प्रतीक आहे. आता इथं तीनही गुण तिघांच्यात आहेत. म्हणजे ब्रह्मतत्वानुसार देवशक्तीनं, ब्रह्मशक्तीनं संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली, तर माया म्हणजे शक्ती या त्रिगुणात्मक विचारातून किंवा गुणाने सृष्टीचं पालनपोषण आणि पुन्हा समृद्धीपर्यंत नेणारं काम हे mahalaxmi या रूपामध्ये करत असते. त्यामुळे महासरस्वती, mahalaxmi आणि महाकाली ही त्रिगुणात्मक देवीचे तिन्ही रूप आहे. तशीच ब्रह्मा, विष्णू, महेश, दत्तात्रयांची ही तीन रूप आहेत. यामध्ये आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे बहुतांश सर्व देवांना अवतार समाप्ती आहे, पण दत्तात्रेयांच्या अवताराला समाप्ती नाही, कारण ते उत्पत्ती, स्थिती आणि विलयाचं प्रतीक असल्यामुळे कालचक्र हे अव्याहतपणे निर्मिती होते, पुन्हा स्थिर होते, परत विलय पावते, पुन्हा विलय याचा अर्थ पुन्हा निर्मिती आणि निर्मिती म्हणजे पुन्हा विलयाकडे जाणे, हे कालचक्र आहे. आणि या कालचक्राच्या आऱ्यामध्ये दत्तात्रेयांचं वास्तव्य सर्वदैव आहे. म्हणून गुरुपरंपरेने ही परंपरा पुढे राहत आहे किंवा आजच्या दिवशी गुरुवार आणि त्रयोदशी तीन गुण असं म्हणून आजची ही पूजा बांधली.
ओके.
नामाचा बाजा पंढरी, नामाचा बाजा पंढरी, नामाचा बाजा.